Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. रिपोर्टर हनुमंत घोदेसह अक्कलकोट नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन पाटील साहेब यांनी अक्कलकोटकरांना आवाहन केले आहे की कोरोना ओमिक्रॉनचा राज्यात रुग्ण आढळल्याने अक्कलकोट नागरिकांनी गर्दी करू नये, मास्क वापरावे असे आवाहन केले आहे. प्रतिनिधी गणेश भालेराव.
सध्या कोरोना हा नियंत्रणात आहे. अक्कलकोटमध्ये कोरोनाचे विशेष पेशंट, परवा एक पेशंट आपल्याला आझाद गल्लीमध्ये सापडला, पण अक्कलकोटच्या लोकसंख्येच्या मानाने पेशंट एक परवा सापडला आहे, पण इतके काही सध्या प्रादुर्भाव कोरोनाचा नाही आहे. तरीसुद्धा नागरिकांनी कोरोना नाही असं समजून जे वर्तणूक आहे ते वर्तणूक करू नये. सध्या लातूरमध्ये कालच एक ओमिक्रॉनचा पेशंट सापडलेला आहे. त्यामुळे कोरोना वाढण्यासाठी आपण कारणीभूत होऊ नये. त्यामुळे मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा आणि कोरोनाचा प्रसार होण्यापासून स्वतःलाही ते काळजी घ्या आणि आपल्या स्वतःसोबत आपल्या शहराची आणि कुटुंबाची काळजी घ्या आणि मास्कचा वापर करा, सॅनिटायझरचा वापर करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.